इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाच वाटी गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे आणि दोन वाटी ज्वारीचं पीठ तेही चाळून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आता या पिठामध्ये दुसरं साहित्य घालण्याच्या आधी सात टेबलस्पून तेल कडण्यासाठी ठेवायचं आहे. या पिठामध्ये सुरुवातीला एक दहा बारा हिरव्या मिरच्या, एक मोठा गड्डा लसणाचा आणि एक दोन इंच आलं आणि एक चमचा जिरे हे असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, ते तीन टेबलस्पून घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. हळद दोन चमचे घालायचे आहे. हळद घातल्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे. ओवा घालायचा एक चमचा, हातावर घेऊन जरा असा घासून घालायचा आहे म्हणजे चव त्याची चांगली येते. आता यातमध्ये मी जो पदार्थ म्हणलेला हे पालक आहे, बारीक चिरून घेतलेला पालक. तुम्ही कोणतीही पालेभाजी घातली तरीही चालेल. आता यामध्ये थोडी जागा करून तेल आपलं कडलेलं आहे, आता ते तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर हे जरा गार होऊ द्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मळायचं आहे. थोडं मऊसर पीठ मळायचं आहे, जास्त घट्ट पण नाही मळायचं. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोडं तेल लावायचं. तेल लावून हे थोडं मळायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आता हे कणिक मळून पाच मिनटं झालेले आहेत. आता एक तेलाचा हात घ्यायचा आणि असे गोळे करून ठेवायचे आहेत. इकडं गोळे करायला घेताना त्याच्या आधी आपण एका गॅसवर तेल कढायला ठेवायचं आहे. हे असे गोळे करून ठेवायचे, एक थोडे पंधरा वीस पंधरा वीस असे गोळे करून ठेवायचे. आता हे वीसभर मी गोळे करून घेतलेले आहेत. आता एक पोळपाट घ्यायचा आहे आणि छोटे गोळे करून ठेवले आहेत, त्यातील एक गोळा घेऊन एक छोटी पुरी लाटायची आहे. अशी छोटी पुरी लाटून एका ताटामध्ये ह्या पुऱ्या ठेवायच्या आहेत. याचं एक ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या पुऱ्या ठेवून द्यायच्या आहेत. हे असं थोड्या थोड्या लाटून ही दुसरी पुरी लाटायला लागले.
हे असं पुऱ्या लाटून ताटामध्ये ठेवून द्यायच्या. इकडे तेल कडलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये त्या पुऱ्या तळूया. हे बघा, एक एक पुरी टाकायची आणि त्याच्यावर असं तेल उडवायचे. आता ही पुरी उलटवायची. हे बघा, असं इकडून ती चांगली भाजायची, दोन्हीकडून अशी खरपूस भाजायची आहे. आता ही पहिली तळत आली की दुसरी पुरी यात घालायची. हे अशा करत करत सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता ही दुसरी पुरी फुगली आहे. आता ही पहिली पुरी आपली चांगली लालसर भाजलेली आहे खरपूस, ती काढून घ्यायची. आणि आता ही दुसरी भाजायची आहे. ह्या अशा सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या इथे करून झालेल्या आहेत. या पुऱ्यामध्ये पालक घालून तुम्ही पुऱ्या या करून बघा, एकदम चवीला छान लागतात. ह्या दोन चार दिवस खराब होत नाहीत, चांगल्या टिकतात, प्रवासाला न्यायलाही चांगल्या आहेत आणि पोटभरीचा पदार्थ आहे. तेव्हा या तिखट मिठाच्या पालक घालून केलेल्या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.